प्रमाणामध्ये मुंबईत आहे। मुंबईत एकूण 6 खासदार आहेत, पैकी 2 खासदार हे महायुतीचे आहेत आणि 4 खासदार काँग्रेस आणि शिवसेनेचे आहेत। त्यामुळं मुंबई आणि विदर्भ हे 2 पट्टे किंवा 2 प्रादेशिक विभाग आहेत की जिथल्या जागांवरून ही अशी देवाणघेवाण किंवा एक प्रकारे आपली ताकद सांगण्याचा प्रयत्न शिवसेना, ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सुरू आहे। आता काँग्रेसचं म्हणणं असं आहे की मुंबईमध्ये सुद्धा आमची ताकद आहे आणि मुंबईमध्ये आम्ही फार कमी जागा घेतोय, तर किमान विदर्भामध्ये आम्हाला लढू द्यात। सोबतच विदर्भाबद्दल नाना पटोले इतके आग्रही असण्याचं कारण कदाचित हे पण असेल की भविष्यामध्ये जर चित्र बदललं, महाविकास आघाडीचं सरकार येणार असेल तर त्याच्यामध्ये अर्थातच विदर्भातल्या जागा महत्त्वाच्या ठरतील आणि याच विदर्भातल्या जागांच्यावरती आपण मुख्यमंत्री पदाचा क्लेम पण करू शकतो। काही दिवसांपूर्वी आपण जाहीरपणे विधानं बघितलेली आहेत की विदर्भाला मुख्यमंत्रीपद जे आहे ते गेल्या 30 वर्षामध्ये मिळालेलं नाहीये आणि त्यामुळं ते मिळणं आवश्यक आहे आणि म्हणून कदाचित ही अंतर्गत स्पर्धा जी आहे ती सुरू झालेली आहे। आता महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून प्रचंड भांडण सुरू आहे शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये। Nana Patole विरुद्ध संजय राऊत यांच्यामध्ये बैठकीमध्ये कशी हमरीतुमरी झाली याच्या खमंग बातम्या मीडियामध्ये सुरू आहेत। खरं तर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रचंड कॉन्फिडन्समध्ये असलेल्या महाविकास आघाडीनं हरियाणाच्या निकालातून अजूनही धडा घेतल्याचं दिसत नाहीये। जे चित्र सांगलीच्या जागा वाटपाबद्दल दिसलेलं होतं तशाच पद्धतीनं विधानसभेला देखील काही जागांच्यावरती पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे आणि हा संघर्ष आता कुठल्या टोकाला जातोय हे बघावं लागेल। लोकसभा निवडणुकीच्या वेळी जेव्हा सांगलीच्या जागेवरून जोरदार हमरीतुमरी सुरू होती त्यावेळी देवेंद्र फडणवीसांचं एक वक्तव्य होतं आणि ते म्हणाले होते की आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीला कळेल की आम्ही नेमकं काय सहन केलेलं आहे। उद्धव ठाकरेंचा जो स्वभाव आहे या सगळ्या म्हणजे जागा वाटपासंदर्भातला, त्याच्यावरून फडणवीसांनी मारलेला हा टोला होता आणि आता लोकसभेपाठोपाठ विधानसभेला सुद्धा शिवसेना काँग्रेस कडून काही जागांची मागणी करत आहे आणि त्याच्यामध्ये हेच दिसत आहे। मुळामध्ये बैठक झाली परवा दिवशी, 7 तास महाविकास आघाडीची बैठक झाली, जवळपास 260 जागांचा तिढा सुटलेला आहे असं सांगितलं जात आहे। आता काहीतरी एक 28 जागा राहिलेल्या आहेत, पण ज्या जागा राहिलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत। विदर्भातल्या आहेत काही जागा, काही मराठवाड्यातल्या आणि थोड्याफार मुंबईतल्या आहेत आणि या जागांवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये जोरदार संघर्ष सुरू आहे। काय नेमकं झालं तर विदर्भामध्ये एक स्थिती पहिल्यांदा लक्षात घ्या की विदर्भामध्ये मुख्यतः काँग्रेस आणि भाजप यांचीच ताकद आहे। शिवसेनेचे फार म्हणजे अगदी मागच्या वेळी 4 आमदार निवडून आलेले होते, राष्ट्रवादी शरद पवार म्हणजे एकत्रित असताना राष्ट्रवादी त्यांचे 6 आमदार निवडून आलेले होते। विदर्भात एकूण 62 जागा आहेत, पण मुख्य लढत जी आहे ती काँग्रेस आणि भाजपमध्ये होत असते। आता काँग्रेसचं म्हणणं असं आहे की जर विदर्भामध्ये आमची ताकद आहे तर इथं आम्हाला लढू द्या, तुम्ही इतर ठिकाणी तुमची ताकद जी आहे ती दाखवा। त्यामुळे विदर्भातल्या, त्यातही विशेषतः पूर्व विदर्भातल्या जागा द्यायला काँग्रेस तयार नाहीये। दुसरीकडं शिवसेनेचं म्हणणं काय आहे की आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रामटेक सारखी जागा आम्ही सोडलेली होती। आता रामटेकचे खासदार हे शिवसेना ठाकरे गटातून शिंदे गटाकडे गेलेले होते।
कृपाल तुमाने। पण तरीसुद्धा शिवसेनेचा त्या जागेवरती हक्क होता, कारण ती त्यांची सिटिंग जागा होती। पण ही जागा रामटेकची काँग्रेसला देण्यात आली। अर्थात काँग्रेसकडे चांगला उमेदवार होता, रश्मी बर्वे सुरुवातीच्या उमेदवार होत्या, पण त्यांना जात प्रमाणपत्राच्या वादात अडकवलं गेलं, पण तरीसुद्धा नंतर त्यांचे पती निवडून आले। म्हणजे काँग्रेसचा क्लेम जो होता तो ताकदीनुसार योग्य होता। आता शिवसेना ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की जर आम्ही रामटेक सोडली, अमरावती सोडली, अमरावतीमध्ये आमच्या आधी खासदार निवडून येत होते, जरी ते मागच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाले असले आनंदराव अडसूळ, तरी या दोन मतदारसंघामध्ये आमची याच्या आधीची थोडीफार ताकद आहे, तर तिथं आम्हाला काही जागा लढवायला द्या म्हणून। हा संजय राऊत किंवा शिवसेनेचा जो क्लेम आहे तो काँग्रेस अर्थात नाना पटोलेंना मान्य नाहीये आणि त्याच्यामुळे हे भांडण जे आहे ते झाल्याचं दिसतंय। आता नेमक्या कुठल्या याच्यातल्या जागा आहेत, तर एकतर मी आता जसा उल्लेख केला तसा रामटेक, तुमसर, दर्यापूर, सिंदखेड राजा, कामठी, भंडारा तसे या विदर्भातल्या आहेत आणि सोबत मराठवाड्यातल्या काही आहेत, हिंगोली, उदगीर, गेवराई आणि मुंबईतल्या भायखळा आणि वर्सोवा। याच्यामध्ये कुणी लढावं याच्यावरून हा सगळा वाद चालू आहे। आता बातम्या अशा पण आल्या की याच बैठकीमधून संजय राऊतांनी थेट काँग्रेसच्या हायकमांडला फोन लावला आणि सांगितलं की जर अशा पद्धतीनं म्हणजे चर्चा असतील, नाना पटोले असतील पुढच्या बैठकीमध्ये तर आम्ही उपस्थित राहणार नाही वगैरे वगैरे। त्याच्यात खऱ्या खोट्याचा किती भाग हा वेगळा, पण या सगळ्या जागांवरून संघर्ष टोकाला गेल्याचं मात्र दिसतंय। आता बघावं लागेल की या ठिकाणी पुन्हा सांगली पॅटर्न होतोय का, मैत्रीपूर्ण लढती ज्या आहेत त्या लढवल्या जात आहेत का, आणि तशाच पद्धतीनं काँग्रेस आणि ठाकरे गट आपली ताकद जी आहे ते दोघंही एकाच वेळी दाखवायला जातील का। आता एक लक्षात घ्या की म्हणजे विदर्भातलं नेमकं चित्र जे आहे ते गेल्या दोन निवडणुकांमध्ये काय होतं हे आपण आधी बघूयात। ते ग्राफिक्स मी तुम्हाला दाखवतो। 2014 आणि 19 या दोन निवडणुकांमधली ही आकडेवारी आहे। विदर्भात एकूण जागा आहेत 62, त्याच्यापैकी भाजपनं 2014ला 44 जागा जिंकलेल्या होत्या। मागच्या वेळी त्या जागा कमी झाल्या, 29 वर आकडा आला। शिवसेना एकत्रित होती अर्थातच, दोन्ही वेळा 4-4 जागा आल्या त्यांच्या। काँग्रेस 2014ला 10, 2019ला 15 जागा आल्या। राष्ट्रवादी 1 होती, 6 जागा आल्या। प्रहार बच्चू कडू 1 जागा होती 2014ला, 2019ला 2, इतर आधी 2 होते आता 6 आहेत। म्हणजे एक दिसतंय की भाजप आणि काँग्रेसमध्ये इथं प्रामुख्यानं लढत आहे। मागच्या वेळी भाजपचा आकडा विदर्भात प्रचंड घसरलेला होता, म्हणजे 122 वरून ते 105 वरती आले। याचं कारण विदर्भातली त्यांची ताकद 44 वरून 29 वरती आली। आणि आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा 10 जागा आहेत विदर्भामध्ये, त्यातल्या 5 जागा या काँग्रेसने जिंकलेल्या आहेत। तर ठाकरे गटाचा एक तिथं आमदार निवडून आलेला आहे संजय देशमुख, आणि शरद पवारांच्या पार्टीचा एक अमर काळे हे विदर्भात जिंकलेले आहेत। विदर्भामध्ये 10 पैकी भाजपला केवळ 2 जागा मिळालेल्या आहेत लोकसभेच्या आणि शिंदे गटाला 1। म्हणजे विदर्भातली ताकद जी आहे ती लोकसभेलाच भाजपची कमी केलेली आहे आणि ती आम्ही कमी केली आहे हा काँग्रेसचा दावा आहे, म्हणून तिथं आम्हाला लढू द्या हा काँग्रेसचा तर्क आहे। आता खरं तर या तर्कात किती आधार आहे हे पण लक्षात घ्यायला पाहिजे। मुंबईमधल्या जर जागा आपण बघितल्या, म्हणजे शिवसेनेचं म्हणणं हे पण आहे की आम्ही मुंबईतल्या 12 जागा तुम्हाला सोडल्या, मग तुम्ही आम्हाला विदर्भात जागा द्यायला पाहिजे। पण एक लक्षात घ्या की विदर्भामध्ये जशी काँग्रेसची बढत आहे किंवा काँग्रेसनं जसं भाजपला हरवलंय तशाच पद्धतीनं ज्या ठिकाणी मुंबईत ताकद आहे शिवसेनेची तिथं त्यांनी पूर्णपणे शिंदे गटाला हरवलेलं आहे का? तर मतांच्या टक्केवारीमध्ये असं दिसतंय की मुंबईतले जे विजय झालेले आहेत ते फार कमी मतांनी झालेले आहेत आणि मतांची टक्केवारी जी आहे ती महायुतीकडे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईत आहे। मुंबईत एकूण 6 खासदार आहेत, पैकी 2 खासदार हे महायुतीचे आहेत आणि 4 खासदार काँग्रेस आणि शिवसेनेचे आहेत। त्यामुळं मुंबई आणि विदर्भ हे दोन पट्टे किंवा दोन प्रादेशिक विभाग आहेत की जिथल्या जागांवरून ही अशी देवाणघेवाण किंवा एक प्रकारे आपली ताकद सांगण्याचा प्रयत्न शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सुरू आहे। आता काँग्रेसचं म्हणणं असं आहे की मुंबईमध्ये सुद्धा आमची ताकद आहे आणि मुंबईमध्ये आम्ही फार कमी जागा घेतोय, तर किमान विदर्भामध्ये आम्हाला लढू द्यात। सोबतच विदर्भाबद्दल नाना पटोले इतके आग्रही असण्याचं कारण कदाचित हे पण असेल की भविष्यामध्ये जर चित्र बदललं, महाविकास आघाडीचं सरकार येणार असेल तर त्याच्यामध्ये अर्थातच विदर्भातल्या जागा महत्त्वाच्या ठरतील आणि याच विदर्भातल्या जागांच्यावरती आपण मुख्यमंत्रीपदाचा क्लेम पण करू शकतो। काही दिवसांपूर्वी आपण जाहीरपणे विधानं बघितलेली आहेत की विदर्भाला मुख्यमंत्रीपद जे आहे ते गेल्या 30 वर्षामध्ये मिळालेलं नाहीये आणि त्यामुळं ते मिळणं आवश्यक आहे आणि म्हणून कदाचित ही अंतर्गत स्पर्धा जी आहे ती सुरू झालेली आहे। आता सांगलीसारखा हा पॅटर्न खरोखर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय का हे आपल्याला बघावं लागेल। आणि मागच्या वेळी 4 जागा होत्या, त्यातले काही आमदार शिंदे गटाकडे गेलेले पण आहेत। काँग्रेसचं म्हणणं होतं की जर ते आमदार तुम्हाला सोडून गेलेले आहेत तर तुम्ही त्या जागा का मागताय? त्याच्यावरती शिवसेना म्हणजे संजय राऊत असंही म्हणाले की मग अशोक चव्हाण काँग्रेस सोडून गेलेले आहेत तर भोकरची जागा आम्ही लढायची का? अशा पद्धतीने हे सगळे वाद या बैठकीमध्ये झालेले आहेत। आता बघावं लागेल की ह्या जागा वाटपाचा वाद जो 25-28 जागांवरती राहिलेला आहे तो किती सामंजस्यानं सोडवला जातो। दिल्लीमध्ये आता काँग्रेसच्या नेत्यांना बोलवलं गेलेलं आहे। पुढच्या बैठकीनंतर एकत्रित पत्रकार परिषदेत यांच्यातली केमिस्ट्री कशी दिसतीये, कारण कालच्या बैठकीला महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते उपस्थित नव्हते, काल संजय राऊत उपस्थित नव्हते, शरद पवार नव्हते, त्यामुळं एक प्रकारे दुय्यम नेत्यांना त्यांनी आपल्या तिथं पाठवलेलं होतं। आणि पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा नाना पटोलेंना अगदी आवरावं लागलं। शेजारी अनिल देसाई बसलेले आहेत, त्यावेळी नाना पटोले हे थेटपणे संजय राऊतांच्याबद्दल बोलताना दिसले। बघावं लागेल की हे चित्र आता महायुतीच्या किती पथ्यावर पडतंय। तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? जागा वाटपासाठीची ही भांडणं महाविकास आघाडीला परवडतील का, तोट्यात नेतील का? तुमची मतं काय आहेत कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका। चॅनल सबस्क्राईब देखील करा। धन्यवाद।